बाईट लागेल.
नाही, बाहेर.
मामा, काय सांगाल, निकम साहेबांना राज्यसभेवर संधी मिळालेली, जळगावच्या मानाच्या तुरात एक आणखी एक.
मी आदरणीय साहेबांचं अभिनंदन करतो आणि नक्कीच साहेबांना जो न्याय मिळालेला आहे तो आमच्या महाराष्ट्रासाठी केंद्रात सुद्धा मला वाटतं नक्कीच कायद्यामध्ये बदलण्यात भर होईल. ज्या काही कायद्यामध्ये त्रुटी राहत असतील त्या त्रुटी मला वाटतं बनवण्यासाठी साहेबांची नक्कीच मदत होणार नाही आणि याच्यातून खरं केंद्र आणि राज्यातून मला वाटतं नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून मला वाटतं न्याय मिळालेला आहे. साहेबांचं काम पाहून मला वाटतं साहेबांनी गोरगरिबांसाठी मला वाटतं ज्याच्यावरती अन्याय झाला त्याच्या लढा देण्यासाठी साहेबांनी सतत प्रयत्न केलेले आहे आणि याचा मोठा अनुभव मला वाटतं केंद्रामध्ये सुद्धा मिळणार आहे आणि जनतेचा आवाज मांडण्यासाठी मला वाटतं साहेब नक्कीच तो त्याचा प्रयत्न करून जनतेला न्याय मिळेल आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना एक आनंद उत्सव आम्ही केलेला आहे. मी केंद्रातलं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व आणि जिल्ह्याचं नेतृत्व, नामदार गिरीशभाऊ असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
दादा, काय सांगाल, आज आपण आनंदोत्सव साजरा केलेला आहे, निकम साहेबांना राज्यसभेवर संधी मिळाली.
आज सकाळी 8:30 वाजता ही बातमी आम्हाला मिळाली. आदरणीय महामहिम राष्ट्रपतींनी वकील साहेबांचं राज्यसभेवरती अपॉइंटमेंट केलेली आहे. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. साहेबांची कार्यकर्ती जर बघितली तर अतिशय सत्यासाठी कष्टाने त्यांनी उभं केलेलं त्यांचं पूर्ण करिअर याचं सगळं आज चीज झालं आहे. आज निकम कुटुंबच आनंदी नाही झाले तर जळगाव शहर, जळगाव जिल्हा तसंच महाराष्ट्रामध्ये असंख्य जागी साहेबांनी विविध खटले चालवलेत. अनेक वेळा जीवावरती उदार होऊन आज साहेबांना 25-30 वर्षापासून झेड सिक्युरिटी आहे आणि या सगळं हे करत असताना समाजाला न्याय कसं मिळेल निर्भीडपणे त्याने बघितलेलं आहे, कोर्टासमोर मांडलेलं आहे. आणि त्याचंच चीज आज पंतप्रधान मोदी साहेब असतील, त्याच्यानंतर आपले <clears throat> गृहमंत्री अमितभाई असतील, तसंच भारताचे अध्यक्ष नड्डाजी असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी असतील, तसंच महाराष्ट्राचे <clears throat> प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असतील, आपले जळगाव जिल्ह्याचे नेते गिरीशभाऊ असतील, या सर्वांच्या प्रयत्नांनी आज खऱ्या अर्थाने जे सर्वांच्या <clears throat> साठी न्याय मागतात त्यांना आज एक आपल्याला असं म्हणता येईल की त्यांना त्या आज एक न्याय मिळालेला आहे. आणि आम्ही सर्व या आनंदात सगळे समावेश झालो. आज जळगाव शहराचे आमदार देखील इथं आलेले आहेत. एक मिनिट, ते देखील बोलतील.